शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असणाऱ्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चार कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली आणि या अपघातात सांगलीचे पतीपत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वयवर्ष पस्तीस पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वयवर्ष छत्तीस दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली आणि वैष्णवी संतोष नार्वेकर वयवर्ष एकवीस राहणार आकाशवाणी केंद्र सांगली अशी त्यांची नावे आहेत समरजित प्रसाद खेडेकर वयवर्ष सात वरस संतोष नार्वेकर वयवर्ष एकोणीस साक्षी संतोष नार्वेकर वयवर्ष बेचाळीस सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत आणि घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत आणि दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत